नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे पळसदरीच्या एका अशा किल्ल्यावरती जिकडे कोण सहसा जात नाही, तिकडे आम्ही चाललो आहे आता. आम्ही माझ्याबरोबर आहे कृष्णा माने, तो माझ्या ट्रे ट्रे ट्रेकिंगला प्रत्येक वेळेस तिकडे तोच असतो. चला आता ऊन तर भरपूर लागलं, आठ दहाची गाडी पकडली ठाण्यावरून आणि आता इथे दहा वाजता आलो. ऊन भरपूर आहे. सोनगिरी किल्ल्यावर यायचे तरी कसे? पळसदरी स्टेशनवरून आम्ही सोनगिरीसाठी जाण्यासाठी रस्ता पकडला, पायवाट. ट्रॅकिंग चालू आली इथून. पळसदरीहून हा खोपोलीकडे जाणारा रस्ता ट्रॅक आहे. तिथून ही जी पायवाट गेली आहे या पायवाटीने आपण त्या मुंबई पुणे त्या ट्रॅकवरती जायचं. या ट्रॅकवरून या पायवाटेने आपण पलीकडच्या ट्रॅकवर जातो, तीन पदरी ट्रॅक. पळसदरीला उतरून आम्ही जो खोपोलीला जो ट्रॅक जातो तिकडे न जाता जो मुंबई पुणे मेलचा जो रस्ता आहे तीन पदरी, त्या ट्रॅकवर यायचे. आता एकशे चार एकशे वीस हा जो पोल आहे ट्रॅकचा, त्याच्या लेफ्ट साईडने टर्न मारायचा. इथे मार्किंगसुद्धा केलं आहे सोनगिरी किल्ल्याकडे जाण्यासाठी. आणि सोनगिरी किल्ला हा तो जो वरती आहे तो तिकडे जायचा आहे. आता इथे आम्ही चाललो आहे आतमध्ये सोनगिरी किल्ल्याच्या हा एंट्री, हा इथे टनेल दिसतंय आणि हा इथे आतमध्ये एंट्री, असं बाहेरून दिसतच नाही. लिहिलं आहे बोर्ड, पण काय ॲड्रो बिरो कडे कडे आहे. हा दिले, हा काय एक दिलं आहे ॲरो,
तिकडे चुकीचं दाखवलं आपल्याला.
हा वरती रिबीन लावली आहे इथे, हे बघ वरती बघ. आता ह्या ह्या ॲरो ॲरो असा दिला आहे. चला जाऊ, इथे रिबीन लावली आहे, त्या हिशोबाने आपण जाऊ पुढे.
ही पातळ पाण्याची भाजी आहे, ती भाजी आहे. ही रानभाजी आहे ही.
ही
ही
काढूया त्याला जाताना एक पिशवीतून टाकून भाजी खाऊया, रानभाजी. सोनगिरी किल्ल्याचा ची trekking चालू झाली आहे. आता आम्ही जस्ट चालू केलं आहे, पाच मिनटं आली आणि आपल्याला हा पुढे इथे एक बो बॅ दिशा मार्ग कसा फलक दिसतोय सोनगिरी किल्ल्याकडे. सहसा या किल्ल्यावर कोण जात नाही म्हटल्याप्रमाणे कोणीच नाही येते सध्या. आम्ही लेट आलो किंवा वरती गेले असतील की माहिती नाही. चला जाऊया, बघूया वरती काय आहे ते. पावसाची trekking ची सुरुवात आम्ही ह्या किल्ल्यापासून चालू केली. लिहिलं आहे मार्किंग SONGIRI FORT आणि हेल्प हेल्प नंबर दिला आहे. हा असा ॲरो ॲरो माझा मित्र पुढे चालला आहे. चला, काही काही ठिकाणी असे फलक लावलेले आहेत म्हणून बरं आहे, चुकणार नाही असं कोणी. आहेत रिबीन आहेत काही काही ठिकाणी. आम्ही सुद्धा रिबीन आणल्या होत्या लावण्यासाठी, पण जिकडे रिबीन नाही चुकण्याचा तिकडे संभव आहे तिकडेच आम्ही रिबीन लावतो. जाऊया आता, थोडाच उरला आहे, थोडा आता म्हणता म्हणता बघू किती वा किती थोडा आहे ते. आम्ही पण पहिल्यांदाच येतो आहे, बघूया सोनगिरी किल्ला आहे तरी कसा. एका ठिकाणी आम्ही परत थोडासा हॉल्ट घेतला आणि तिथून जायचं आहे, पण थोडा आम्ही हॉल्ट घेतला, थोडा थोडा दम घेतो आम्ही आणि पुढच्या प्रवासाला चालू पडतो आता आम्ही लेफ्ट राईट करत.
नाही नाही इथून जायचं.
त्यामुळे हवा थोडीशी अडली जात होती मगाशी, आता वरती थोडं थोडंसं क्लायमेट मोकळं आहे आ, आणि जरा रिस्की पण वाटते. रायगड जिल्हा कर्जत तालुक्यात तसे बरेच किल्ले आहेत आणि काही आपल्या परिचयाचे देखील असतील, पण याच तालुक्यातील सोनगिरी किल्ला मात्र बराच अपरिचित. हा पॅच थोडा रिस्की वाटतो, पावसामध्ये थोडं आणखी पाणी असल्यावर थोडंसं घसरू शकतो पाय, म्हणून इथे येताना थोडंसं काळजीपूर्वक या. आणि आम्ही आता अर्ध्यापर्यंत आलो आहे. वरतून हा दिसणार कुठला रोड आहे रे? कर्जत रोड आहे ना? कुठला आहे? खोपोली. कर्जत खोपोली रोड दिसतोय तुम्हाला वरून. वाजले किती रे आता? अकरा ना? आता मग जवळजवळ एक तास झाला चालून. त्याचा मार्किंग आहे काय काय ठिकाणी, त्याचा लोक चुकतात का? या ठिकाणी आम्हाला माकडं भरपूर दिसली. बोललो सेफ साईडसाठी मोबाईल आतमध्ये ठेवला, आता माकडांचा काय भरोसा नाही. आणि वरती आम्ही आता या पठारावर तो आलो आहे आणि वरती आहे तो दिसतोय आपल्याला, तिकडे जायचं आहे. ती जी टेकडी दिसते ती जी टेकडी आहे त्याच्यावरती एक झेंडा आहे, त्या तिकडे जायचं आपल्याला. चला, पावसाची सर आली असते तर मस्त आलं असतं, थोडंसं अंगातला शीन थोडं कमी झालं असतं, कारण घामाच्या धारा लागल्यात मला. Smile please. श्वास फिरत फिरत गरमी आहे, बोललं चला गॉगल आणलं आहे त्याचा उपयोग तर करूया. ऊन खूप आहे वरती, त्याच्याने आम्ही जाम दमलं. तुम्हाला माझा आवाज तुम्हाला आवाजावरून वाटत असेल. पिपाणी वाजवतोय हा वरती येऊन. तुतारी तुतारी पिपाणी नाही, तुतारी वाजव वाजव तुतारी. शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती आमचं आता आगमन होतं आहे, त्याच्या विजयाचं आम्ही तुतारीने स्वागत करतो. हे करवंदाची झाडं आहेत. या व्ह्यूवरती आपण आम्ही थोडं चुकलो होतो. आम्हाला असं वाटतं की हा रोड आता खाली जातो आहे, म्हणून आम्ही ते थोडंसं भरकटलेलो, चुकलेलो रस्ता. पण आम्हाला तिकडे काही ट्रॅकिंगची माणसं खाल वरतून खाली येत होती, त्यांना आम्ही विचारलं की रस्ता हाच आहे का, तो हाच आहे. आणि ते आम्हाला पुढे तिकडे एक निशाणी मिळाली वरती किल्ले सोनगिरीकडे.
इथे सुद्धा असे दोन रस्ते आहेत. इथे एक अशी पायवाट आहे आणि इथे आहे ते थोडा डावीकडच्या बाजूने. तुम्ही इथे वरतून जा, वरती जा. त्या तिकडे थोडंसं मॅ मॅ हे पाहिजे होतं करवंद. काही महिना जंगल की काही महिना तुम्ही बघाल इथे आहे तिथे. हां, करवंद आहेत. मे महिन्यात आला असता तुम्ही तर आणखी भेटली असती. खा खा घे.
हे ना घे. हे आहे का?
हम्म, मस्त. हम्म. काढ काढ अजून ते. खूप बरं वाटलं खाऊन. आंबट गोड. खाल्लं का तू? घे घे. ही आहेत जंगलची काही महिना करवंद. करवंद खाऊन आम्हाला थोडासा एनर्जी ड्रिंक वाटली आम्हाला ती. चला आता किल्ला सर करायचा आपल्याला. इथे वरतून किल्ला उतरतायत लोक आणि आम्ही चढतोय.
युट्यूबर आहात तुम्ही?
हम्म?
युट्यूबर आहात तुम्ही?
हम्म, हम्म, हम्म.
काय चॅनलचं नाव?
चलो चले, माझं नवीन आहे, नवीनच आहे माझं.
काय नाव काय चॅनलचं?
चलो चले चलो चले.
हां
तुम्ही कधी आले सकाळी?
हां, सकाळी आलो.
भेट देणाऱ्या लोकांची संख्या कमी आहे. किल्ल्याची उंची दोन हजार पाचशे फूट इतकी असून गडाचा माथा गाठण्यास दोन तास लागतात. हा वरतून दिसणारा व्ह्यू. आम्ही आता जवळजवळ वरती आलो एकदम. आता आम्ही वरती खूप आहे. हो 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 हो. शिवाजी महाराज तुमचा आमचा मुजरा खूप अशी काढून घालतो. जय शिवराय, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
जय भवानी. आमचा मुजरा स्वीकार करा, आमचा मुजरा. आणि वरतून असं आकाश एकदम क्लिअर आहे. इथून वरतून वेगवेगळे किल्ले दिसतात तुम्हाला. आता आम्ही वरती आलो आहे सोनगिरीच्या किल्ल्यावरती टोकाला. वरती तिकडे जो झेंडा आहे, झेंडा नाही आहे पण झेंड्याचं एक ठिकाण आहे. तिथे एक पाण्याचं टाका आहे, पिण्याच्या लायकीचं नाही आहे सध्या. वरती पाऊस नाही आहे पण थोडं आता मळप केली आहे, ऊन नाही आहे. आम्ही वरती येणारे आम्हीच दोघे जण आहेत शेवटचे. सकाळचे येऊन गेले खाली आता ते. आणि हा आहे झेंड्याचा स्तंभ, झेंडा नाही आहे, बघू शकता तुम्ही वरतून.
गडाचा उपयोग मुख्यतः टेहळणीसाठी केला गेला असावा. वरून आपल्याला सोंडाई किल्ला, माथेरान, पेबचा किल्ला, प्रबळगड, इर्शाळगड व राजमाची असे बरेचसे किल्ले नजरेस पडतात.
ते लांब दिसतंय ते आपल्याला पळसदरी स्टेशन, ते पळसदरी डॅम आणि पळसदरी गाव, स्वामी समर्थांचा मठ. वरतून सगळ्या गोष्टी दिसत आहेत.
माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आज माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.
तर अशा प्रकारे आमचा सोनगिरी किल्ला पळसदरीचा हा आम्ही सर केला. आम्हाला खालून जवळपास किती दोन तास लागले, दीड पावणे दोन तास लागले. थोडा गरम जास्त होत होतं म्हणून आम्हाला थोडा वेळ जास्त लागला, नाहीतर त्याच्या अगोदर आम्ही आलो असतो. थोडा एका ठिकाणी आम्ही रस्ता चुकलो, त्याच्यामुळे दहा मिनटं तिकडे वेस्ट झाली. तर वरती बघण्यासारखं असं काही नाही आहे, फक्त दोन पाण्याची टाकी आहेत आणि हा ध्वजस्तंभ आणि तिकडे शिवाजी महाराजांचा एक काय चित्र प्रतिमा तिकडे हे केली आहे. वरतून व्ह्यू असा मस्त दिसतो. पावसाळ्यामध्ये तुम्ही याल ना तर खूप छान वाटेल. आम्ही पण आता असं वाटत होतं आम्हाला की आम्ही थोडं अजून लेट आलो तर चाललं असतं. वरती येणाऱ्यांची अशी संख्या पर्यटकांची कमीच आहे, ट्रॅकांचुकांची. हा तसा अपरिचित किल्ला आहे म्हणून ह्याला थोडीशी अपरिचित माणसं येतात. आम्ही ह्या प्लॅस्टिकच्या पॅचमधून थोडं खायला आणलेलं ते आम्ही रिटर्न घेऊन चाललो आहे. पण इथे काही अजून पर्यटक असे आहेत की निसर्गाचा हानी पोचेल असं काही काही वस्तू गोष्टी करू नका. प्लॅस्टिकच्या वस्तू घेऊन या वरती, पण रिटर्न पण घेऊन जा. आणि वरती ते पावसामुळे दोन पाण्याची टाकी आहेत वरती, पण पूर्ण पाऊस नाही एवढा पडला आहे, सुकलेलं आहे. ते एक पाण्याचं टाकं दिसलं तुम्हाला. आणि आता हे दुसरं, ह्याच्यामध्ये त्याचं भरपूर पाणी आहे. सोनगिरी किल्ला इथे लिहिलेलं आहे. झालं आमचा ट्रॅक पूर्ण. ही तटबंदी दिसते तुम्हाला, जास्त तुम्हाला किल्ल्याची तटबंदी नाही दिसत आहे, एवढीच आहे. आम्ही इथे मगाशी वरती किल्ल्यावर जाताना आम्ही आम्हाला थोडं दा चुकायला झालं, तर हे चुकू नये म्हणून आम्ही जरा इथे मार्किंग करतो आहे. तर तुम्ही कुठे आला तर ही मार्किंग बघा, आम्ही वरती इथे बांधलेली आहे करून. तुम्हाला एक सांगा सांगतो, पळसदरी स्टेशनला असं कुठलंच काही स्टॉल नाही आहे खायला पिण्याची पा बाटली म्हणा, पाणी जे तुम्हाला घ्या आणायचं आहे ते घरूनच आणा, किंवा तुम्ही ज्या स्टेशनवरून चढाल त्या स्टेशनवरतीच घ्या. आता मा माझंही तेच झालं, मी घरातून पाणी आणलंच नाही, मला वाटलं इथे भेटेल करून, तर एक लिटर पाण्यावरतीच आम्ही तो गड वरती चढलो. कसं चढलो आम्हालाच माहिती. तहाने नाही वा मध्ये करवंद खाली आम्ही, त्याच्यामुळे थोडा आम्हाला थोडा थकवा आमचा थोडासा कमी झाला.
गड खाली उतरून आल्यावरती आम्ही बघितलं ट्रेनला अजून एक तास होता, म्हणून आम्ही श्री स्वामी समर्थांच्या मठात सुद्धा स्वामींचं दर्शन घ्यायला गेलो. मन प्रसन्न झाले स्वामींचं दर्शन घेऊन. चला आता आपण भेटू माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.